उभ्या राहणाऱ्या आणि कायद्याची मशाल हातात घेणाऱ्या, सौभाग्याचं कुंकू कपाळी शोभून दिसेल अशा नारी शक्तीला आज हळदी कुंकू वाहूया आणि दीपक प्रज्वलन करूया. खरं तर बरेच जण जे साडीमध्ये दिसत असतात ते नेहमीच आपल्याला खाकीच्या वर्दीमध्ये दिसत असतात. गणवेशात धाडस असतं, मनात त्यात प्रेमाचं नवं नातं, अशा पद्धतीने दीपक.
लय इतकी गडबड आहे.
कसा मॅडम आजच्या दिवस थोडस आमच्याकडून लेट झालंय, पण दररोज आहेच की
मग काय तर नेहमीच आहे आमचं.
चला, शंभर नंबर असलेले एक नंबर आपले पोलीस स्टेशन नेहमी आपल्यासाठी सज्ज असतं. थोडा वेळ झाला म्हणून काय झालं, आपण त्यांचंही स्वागत केलं पाहिजे. उशीर का होईना, आपण हळदी कुंकवाचा त्यांनी कार्यक्रम ठेवलाय आपल्या सर्वांसाठी, म्हणून तर सर्वांचं आपण स्वागत करू आणि छान असं आपण आनंदित राहूया, कारण आनंदी राहणं हे सर्वांना उल्हासित करतं. आपलं मन कसं आहे हे बघायचं असेल तर चेहऱ्यावरचं हास्य नेहमी ठेवलं पाहिजे.
ऐका की आमचं एक हे करा, तू वाजले. ऍक्शन. इतकी गडबड आहे का?
हळूहळू आता आपली पेटपूजा होणार आहे. संक्रांती हा सण नवीन आशा, नवीन ऊर्जा आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं आणि इच्छा असेल ते येतील आणि मस्तपैकी उखाणा घेतील, आपलं मनोरंजन पण. खरं तर आपल्या समोर मॅडम आहेत, त्यांना नेहमीच ही संकट आली तरी त्या संकटातून मात करून नेहमी हसतमुख राहत असते. मॅडम पण तसंच त्याच प्रकारे आपल्या इथं आलेले आहेत आणि कार्यक्रमामध्ये सर्वांसोबत सहभागी झालेले आहेत. आयोजित मकर संक्रांती या कार्यक्रमामध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. यामध्ये मला असं म्हणू वाटते की ड्युटी वाढतच जातात, ड्युटीच्या वेळा बदलतात, जबाबदाऱ्या वाढतच जातात. हळदी कुंकू सांगून जातं, मात्र स्त्रीपणाचं सौंदर्य कधीच कमी होत नाही. स्त्रीपणाचं.
एक इकडे घ्या.
हे काय आपले हे
नाही
तुमचं शूटिंग आम्ही इथं फोटोसाठी थांबलोय.
मॅडम बघा.
मॅडम वाघमारे की बोला.